नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. वारकरी संप्रदायात वारी न चुकवता दरवर्षी केली जाते. अनेक स्त्री पुरुष मंडळी दरवर्षी नित्यनियमाने वारी करतात. विशेषतः महिलांना प्रापंचिक अडचणींमुळे जायला वेळ मिळत नसतो. म्हणून ही मालण म्हणते की यंदा काही वारीला जायला माझं मन होत नाही, भरपूर अशी घरची कामं आहेत, परंतु स्वतः विठ्ठलाने मला बोलावणं केलं आहे. स्वतः माऊलीनं मला दोन चिठ्ठ्या पाठवून त्याच्याकडं यायला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे मला वारीला जावंच लागणार. अशी ही मालण या ओव्यांमध्ये पंढरीची वारी आपल्या पुढे मांडते आणि भगवंत हा कसा तिचा सखा आहे, प्रत्येक वेळी तो मला कसा त्याच्यापर्यंत पोहोचण्याचं निमित्त हे दाखवून देतो, अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. पंढरी जायाचं यंदा नाही ग माझं मन, देवा त्या विठ्ठलानं चिठ्ठ्या पाठविल्या दोन. देवा त्या विठ्ठलानं चिठ्ठ्या पाठविल्या दोन. आता विठ्ठलानंच दोन चिठ्ठ्या पाठवल्या म्हणून मग पंढरीच्या वारीला मला गेलंच पाहिजे. आता वारीला जाण्याशिवाय दुसरा पर्यायच माझ्याजवळ नाही. प्रापंचिक कथा व्यथा अडचणीत सुद्धा ही मालन पंढरीशी एकरूप झालेली आपल्याला दिसून येते. प्रत्यक्षात पंढरीच्या देवळातील अनुभव तिच्या ओवीतून आपल्याला आढळून येतो. देवळामध्ये सुरुवातीला असणारी नामदेवाची पायरी, गरुड खांब, चंद्रभागा नदीचं वर्णन हे प्रत्यक्ष अनुभवण्यासारखं आहे. चंद्रभागा नदीचं पात्र ती आपल्या ओवीतून सुरेख पद्धतीनं मांडत आहे. भरली चंद्रभागा नावा चालल्या सुसत, बोलली रुक्मिणी जाई आगल्या वाचत. बोलली रुक्मिणी जाई आगल्या वाचत. रुक्मिणी धुती धुन विठू डगरीला उभा, रुक्मिणी धुती धुन विठू डगरीला उभा. दोघांच्या प्रीतीला हसू लागली चंद्रभागा, दोघांच्या प्रीतीला हसू लागली चंद्रभागा.
श्री क्षेत्र पंढरीला प्रत्यक्ष चंद्रभागेत रुक्मिणी माता धुणं धुत आहे आणि विठ्ठल हा कडेला उभा राहिला आहे, अशी कल्पना ती आपल्या ओवीतून आपल्या पुढे मांडत आहे. आषाढीच्या वारीला या मालणीचा भाऊ गेला तर त्याच्या शेताची काळजी कोण घेईल? तर ती म्हणते की माझ्या भावाच्या शेताची काळजी ही स्वतः पांडुरंग घेणार आणि हा तिचा ठाम विश्वास ती आपल्या ओवीतून आपल्यासमोर मांडत आहे. आषाढीच्या गवारीसाठी बंधू पंढरीला गेलाय, आषाढीच्या गवारीसाठी बंधू पंढरीला गेलाय, हिरव्यागार शेतामंदी इटू डोलाया लागलाय, हिरव्यागार शेतामंदी इटू डोलाया लागलाय.